आता 56 इंचाची छाती कुठे गेली? पहलगाममधील हल्ला म्हणजे मोदींचं अपयश असं म्हणत माजी मंत्री सुभाष देसाई यांनी टीका केलेली आहे. पहलगाम इथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये अनेक हिंदूंची हत्या करण्यात आली. हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सत्तेत आलेल्या 56 इंची छाती असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे अपयश असल्याने त्यांनी देशाची माफी मागायला पाहिजे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
पर्यटक मारले गेले, आपण केंद्र सरकारचं अपयश म्हणतो.
दुर्दैवी घटना पहलगामला घडली. 28, कदाचित आकडा आज संध्याकाळपर्यंत दुर्दैवानं वाढलेला सुद्धा दिसू शकेल. आणि अत्यंत निरपराध अशांची निर्घृण हत्या झाली आणि ज्या पद्धतीने ही हत्या झालेली आहे, तर अतिरेक्यांनी यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचे हल्ले केले नव्हते. एक वेगळं हिंसेचं स्वरूप ह्याच्यातून दिसतंय. महाराष्ट्रातले सुद्धा दोघे तिघे जण आहेत. आमची त्यांना पूर्ण आदरांजली आहे, श्रद्धांजली आहे. आणि अशा घटना यापूर्वीसुद्धा घडल्या. म्हणजे 2015मध्ये सुद्धा एक मोठा प्रकार घडला होता आणि त्यावेळेला असं घोषणा करण्यात आल्या की हा शेवटचाच हल्ला, हिंदुस्थानाच्या भूमीवर अतिरेक्यांना पाय ठेवू देणार नाही असं केंद्र सरकारतर्फे, पंतप्रधानांतर्फे, मोदीजींतर्फे सांगण्यात आलं होतं. घुस घुस कर मारेंगे. परंतु काही तसं दिसत नाही. अतिरेक्यांच्या ज्या तयाऱ्या असतात त्या चालूच असतात आणि संधी मिळते तेव्हा ते येऊन आपल्या निरपराध नागरिकांना मारतात. तर केंद्र सरकारने मग इतक्या वर्षामध्ये कोणती तयारी केली आहे? अजूनही हे हल्ले होणार नाहीत आणि ते थांबवले जातील किंवा त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल अशा प्रकारची काहीच माहिती मिळत नाही आहे. त्यामुळे नक्कीच 56 इंची छाती असली तरीसुद्धा मोदीजींचंच हे अपयश आहे, भाजपचं अपयश आहे. केंद्रात 15 वर्ष जवळजवळ आता सत्ता होते त्यांची, तर एवढ्या दीर्घकाळामध्ये असताना ते आणखी